लक्ष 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 लक्ष.
पाणी पुरवठाच नाही, बांधकाम, टाउन प्लॅनिंग असं सर्वच अधिकाऱ्यांच्या आत्ता माननीय खत्री मॅडम आयुक्त यांनी बदल्या केलेल्या आहेत. काहींचं प्रमोशन झालेलं आहे. खूप चांगलं काम आयुक्तांनी केलेलं आहे. दुसरी गोष्ट, जसं अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या तसे खालचे कर्मचारी, पाणीपट्टी झाली, घरपट्टी झाली, यांच्या अनेक वर्षानुवर्षे बदल्याच होत नाहीत. यांच्या इथं प्रत्येक विभागामध्ये मक्तेदारी झालेली आहे आणि लोकांना वेळच्या वेळेला बिलं देत नाहीत. लोक इथं घरपट्टी भरण्यासाठी, पाणीपट्टी भरण्यासाठी चकरा मारतात, त्यांना वेळेवर बिलं देत नाहीत, त्यांना उडाउडीचे उत्तर दिले जातात. आमच्याकडे एजन्सी नेमलेली आहे, आता एजन्सीचे लोक येतील तुम्हाला बिलं द्यायला, आम्ही काही घेऊ शकत नाहीत. आणि मुद्दाम बिलं फुगवतात. 2-2 3-3 वर्षे पाण्याचे बिलं देत नाहीत, घरपट्ट्या देत नाहीत आणि लोकांना नंतर मिसगाईड करतात, सेटिंग करतात, तुमचे बिलं कमी करून देतो. आणि सर्रास ह्या विभागामध्ये, सर्वच महापालिकेच्या विभागात घरपट्टी धारक, घरपट्टीचे क्लर्क आणि पाणीपट्टीचे क्लर्क यांची इथं मक्तेदारी चालते. जसे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्यात तसे यांच्या इथल्या क्लरिकलच्या सुद्धा बदल्या झाल्या पाहिजे. किमान यांच्या विभागवाईज तरी बदल्या झाल्या पाहिजे. पंचवटीचा सातपूरला, सातपूरचा सिडकोला, म्हणजे मग त्यांना कळेल एका ठिकाणी असल्यामुळं यांची मोनोपॉली आहे इथे. आणि या इथल्या नागरिकांना याचा नाहक त्रास होत आहे. खूप चकरा मारायला लावतात, बिलामध्ये ॲडजस्टमेंट करून देतात, चिरीमिरीसाठी वर्षानुवर्षे बिलं थकवले जातात. आम्ही अनेक वेळा वरिष्ठांच्या कानावर घातलेला आहे आणि अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे, पण या गोष्टीकडे कुणीही दखल देत नाही. तरी माझी माननीय आयुक्तांना विनंती आहे का अधिकाऱ्यांच्या जशा बदल्या केल्यात तशा खालच्या क्लेरिकलच्या लिपिक लोकांच्या, फोर क्लासच्या लोकांच्या सुद्धा बदल्या झाल्या पाहिजे.